सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण. स्वर्गीय विष्णुपंत कोठे प्रतिष्ठानच्या वतीने मोफत सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. यंदाचे हे दुसरे वर्ष असून बुधवार दिनांक 26 नोव्हेंबर 2025 रोजी संध्याकाळी 5 वाजून 42 मिनिटे या गोरस मुहूर्तावर हा विवाह सोहळा पार पडणार आहे. तरी नववधूवरांना शुभ आशीर्वाद देण्यासाठी आपण अगत्य येण्याचे करावे, असे आवाहन प्रतिष्ठानचे संस्थापक आमदार देवेंद्रदादा कोठे यांनी केले आहे. स्थळ स्वर्गीय खासदार लिंगराज वल्याळ क्रीडांगण, कर्णिक नगरजवळ, सोलापूर. अक्षता वेळेवर संपन्न होणार असल्याने सर्वांनी किमान 15 मिनिटे आधी मांडवात येऊन स्थानापन्न व्हावे ही विनंती. आगामी सोलापूर महानगरपालिका निवडणुकीला वेग येत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटाचे शहर जिल्ह्यातील संघटन मजबूत करण्यास सज्ज झाली आहे. पक्षाचे सोलापूर शहर जिल्ह्याचे नूतन सहसंपर्क मंत्री आणि विधानसभेचे उपाध्यक्ष अण्णा बनसोडे हे गुरुवारी 27 नोव्हेंबर ते शनिवार 29 नोव्हेंबर दरम्यान 3 दिवसांच्या सोलापूर दौऱ्यावर राहणार आहेत. या दौऱ्यात विविध प्रभागातील बैठका, पदाधिकाऱ्यांच्या भेटीगाठी, पक्ष संघटनाची आढावा बैठक, महत्वाच्या विकास कामांचा शुभारंभ, गप्पा गोष्टी कार्यक्रम तसेच विविध पक्षातील कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश सोहळा अशा भरगच्च कार्यक्रमांचा समावेश आहे. याबाबतची माहिती शहर जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव, आनंद चंदनशिवे तसेच राष्ट्रवादीचे नेते तौफिक शेख आणि ज्येष्ठ नेते सुधीर खरटमल यांनी पत्रकार परिषदेत दिली.
मंडळाचे उपाध्यक्ष सन्माननीय राष्ट्रवादीचे नेते आदरणीय अण्णासाहेब बनसोडे यांचा 27, 28 आणि 29 या 3 दिवसीय सोलापूर दौऱ्याच्या निमित्तानं आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची पत्रकार परिषद झाली. आदरणीय राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवारसाहेब, प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेब, संपर्क मंत्री भरणे साहेब यांच्या सूचनेनुसार, त्यांच्या मार्गदर्शनाखाली हा सदरचा दौरा आयोजित केलेला आहे. या दौऱ्यामध्ये सोलापूर महापालिकेच्या येणाऱ्या निवडणुकीच्या अनुषंगाने सर्वच्या सर्व 26 प्रभागामध्ये अण्णासाहेब बनसोडे यांचा हा दौरा आयोजित केलेला आहे. प्रत्येक प्रभागामध्ये ते जाऊन कार्यकर्त्याच्या गाठीभेटी घेतील, त्यांच्याशी संवाद साधतील. त्या भागातील पदाधिकारी, कार्यकर्ते, सामाजिक सेवक, इतर पक्षाचे अध्यक्ष या सर्वांसोबत चर्चा करून येणाऱ्या महापालिका निवडणुकीसंदर्भात चर्चा करून आपल्या सोलापूर शहरामध्ये 102 ठिकाणी उमेदवार उभा करण्याकरता रणनीती आखलेली आहे.
सोलापूर मनपाच्या निवडणुकीसाठी राष्ट्रवादी काँग्रेसची ही जोरदार धडपड राजकीय वातावरण रंगतदार करत आहे. राष्ट्रवादी पक्षाच्या विचारधारा तळागाळात पोहोचवण्यासाठी सोलापुरातील विविध प्रभागांमध्ये हा 3 दिवसीय नियोजित दौरा असल्याचेही यावेळी संतोष पवार म्हणाले.